OS news, प्रवास सत्याचा.
मी असं बोलतो चेअरमन साहेबाला, चेअरमन साहेबांनी जी जागा आता बघितलेली कनकूर रोडला, म्हणजेच लग्न हिने जमवलेलं आहे, हुंडा पण ठरलेला आहे, हुंडा घेणं बाकी आहे. तो हुंडा तिने थोडं थांबावा. पहिली ही जी आहे बिल्डिंग हिची पूर्तता करावी, हिच्यात थोडाफार हुंडा भेटन त्यांना.
आमचे जे चेअरमन आहे विठ्ठल पवार हे सभासदांची दिशाभूल करत आहे. आमच्या या नवीन बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे, रेस्टॉरंटच्या जागी ऑफिस करा असं आमचं म्हणणं आहे. परंतु त्यांनी काय केलं, दिशाभूल केली. जी 40 वर्षापूर्वी जी बिल्डिंग आहे ती बिल्डिंग आप्पासाहेब कदमच्या काळातली, त्या बिल्डिंगचा तो सापळा त्यांनी तो दाखवला आणि दिशाभूल करू राहिले सभासदांची. तरी आमचं सर्वांना सभासदांना म्हणणं आहे का तुम्ही इथं या, इथं जागा पाहून घ्या, का कुठं रेस्टॉरंट आहे, कुठं जागा आहे, काय सगळं पाहून घ्या आणि रेस्टॉरंटच्या जागेमध्येच ऑफिस करा, आमचं असं असं म्हणणं आहे. परंतु विठ्ठल पवार यांचं म्हणणं आहे का कनकूर रोडला कुठेतरी जागा आहे तीच त्यांना का घ्यायची, त्यांचा का अट्टा असे, हेच आम्हाला समजत.
आमचे मित्र आणि सध्याचे विद्यमान चेअरमन यांनी काल इथे जो व्हिडिओ काल प्रसिद्ध केला, त्यांनी ही जागा दाखवली की इथे कार्यालय होईल कसं आणि 5 लाखात कसं होईल. तर ते चेअरमन एवढे अज्ञान नाही, त्यांना सगळ्या बिल्डिंगची हिस्ट्री माहिती आहे. फक्त सभासदांची दिशाभूल करायची आणि त्यांच्याबरोबर जे सगळे संचालक मंडळ सगळे नवीन आहे, बिचारा त्यांचा काही दोष नाही, परंतु ते जसं म्हणतील त्यांच्या होला हो नाला ना ते करायचं काम करतायत. त्यांना अजून अनुभव येण्यासाठी काही वेळ लागेल, परंतु त्यांनी काल जी दिशाभूल केली, त्यांनी सांगितलं इकडे ऑफिस कसं करतील. तर मी सभासदांना सांगू इच्छितो संस्थेच्या सर्वांना की ही जागा पार्किंगसाठी आहे, ही जागा ऑफिससाठी नाही. ऑफिससाठी जी जागा आहे ती तुम्हाला मी दाखवतो.
श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीला अद्याप स्वतःच्या मालकीचं कार्यालय नाही, तर साईज्योत ही इमारत संस्थेच्या मालकीची आहे. मात्र काही कारणास्तव ही इमारत धुळखात पडून आहे. सभासदांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत हा मुद्दा प्रामुख्यानं गाजला आणि त्यानंतर या इमारतीची विद्यमान चेअरमन विठ्ठल पवार आणि संचालक मंडळाने पाहणी करून ही इमारत जीर्ण झाली असल्याचं सांगत येथे कार्यालय कसं होईल असं सांगितलं. तर संस्थेच्या सभासदांचा नवीन कार्यालय घेण्यास विरोध असून माजी चेअरमन प्रताप कोते व सभासदांनी संस्थेच्या मालकीची पहिली साईज्योत इमारत असताना कार्यालयासाठी दुसरी इमारत का असा तीव्र विरोध केला आहे. यावेळी 5 लाख रुपये खर्च करून साईज्योत इमारतीत संस्थेचे कार्यालय होऊ शकते असं मत प्रताप कोते गटाने मांडले होते आणि याच अनुषंगानं 3 ऑगस्ट रोजी चेअरमन आणि संचालक मंडळाने या इमारतीची पाहणी करून या ठिकाणी कार्यालयासाठी इमारतीत जागाच नाही तर इमारतीची दुर्दशा झाली असून सुरक्षेच्या दृष्टीनं ही इमारत योग्य नसल्याचं सांगितलं आणि विरोधकांना या ठिकाणची परिस्थिती सांगितली. यावर माजी चेअरमन प्रताप कोते आणि सभासदांनी आज साईज्योत इमारतीत जात ही इमारत सुस्थितीत असून विद्यमान चेअरमन आणि संचालक मंडळ सभासदांची दिशाभूल करत असल्याचा पलटवार केला. तर काही सभासदांनी संस्थेची इमारत कोणती आणि तुम्ही दुसरीच इमारत दाखवून दिशाभूल करू नका असा पलटवार केलाय.
आमचे मित्र आणि सध्याचे विद्यमान चेअरमन यांनी काल इथे जो व्हिडिओ काल प्रसिद्ध केला, त्यांनी ही जागा दाखवली की इथे कार्यालय होईल कसं आणि 5 लाखात कसं होईल. तर ते चेअरमन एवढे अज्ञान नाही, त्यांना सगळ्या बिल्डिंगची हिस्ट्री माहिती आहे. फक्त सभासदांची दिशाभूल करायची आणि त्यांच्याबरोबर जे सगळे संचालक मंडळ सगळे नवीन आहे, बिचारा त्यांचा काही दोष नाही, परंतु ते जसं म्हणतील त्यांच्या होला हो नाला ना ते करायचं काम करतायत. त्यांना अजून अनुभव येण्यासाठी काही वेळ लागेल, परंतु त्यांनी काल जी दिशाभूल केली, त्यांनी सांगितलं इकडे ऑफिस कसं करतील. तर मी सभासदांना सांगू इच्छितो संस्थेच्या सर्वांना की ही जागा पार्किंगसाठी आहे, ही जागा ऑफिससाठी नाही. ऑफिससाठी जी जागा आहे ती तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे ज्या जागेत आम्हाला ऑफिस करायचं होतं, मागच्या संचालक मंडळामध्ये जे सध्याचे विद्यमान चेअरमन आहे ते विरोधी होते, आम्ही सत्तेत होतो. आम्हाला ज्या जागेवर ऑफिस करायचं होतं आमचं संचालक मंडळाचं ठरलं होतं, त्या बाबतीत आम्ही काही पावलं उचलले होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे आम्हाला आणि पुढे इलेक्शन लागल्यामुळे आम्हाला ते काम पूर्ण करता आलं नाही. आताच्या संचालक मंडळाला बहुमत आहे, तर त्यांनी ते काम पूर्ण करावं. आम्ही त्या पूर्ण म्हणजे संस्थेचं जे पुढचं काम आहे, राहिलेल्या कामाला आम्ही जो आता जनरल मीटिंगमध्ये विषय ठेवला होता त्या कामाला आम्ही सर्वानुमते मंजूर दिले. तर तुम्हाला मी ते कार्यालय कुठं करायचं होतं ती जागा दाखवतो. ज्योत इमारतीचं जे बांधकाम झालंय या बांधकाममध्ये ही दक्षिण बाजूचा जो खाली हॉल आहे तो आम्ही सध्या त्यावेळेस प्लॅनमध्ये रेस्टॉरंटसाठी दाखवला होता, परंतु रोडपासनं मध्ये असल्यामुळे आणि शहरापासून थोडंसं म्हणजे मध्ये असल्यामुळे ही जागा आपल्याला इकडे रेस्टॉरंट चालणार नाही या उद्देशाने मागील संचालक मंडळाने असा निर्णय घेतला होता. आमचं एकमत झालं होतं या बाबतीत की ह्या रेस्टॉरंटच्या ऐवजी आपण संस्थेचं कार्यालय चालू करू. इथं कार्यालय चालू केल्यास कार्यालयाची जागा जवळजवळ 40 बाय 40चा हा हॉल आहे, तसेच मागे 40 बाय 20चं एक मागे दुसरा हॉल आहे. म्हणजे ह्या हॉलमध्ये म्हणजे ह्या पुढच्या 40 बाय 40च्या हॉलमध्ये संस्थेचं कार्यालय तसंच सचिवाची कॅबिन होईल आणि ह्या 40 बाय 20च्या हॉलमध्ये संचालक मंडळाचं एक मीटिंग हॉल होईल असा आमचा उद्देश होता. आणि त्या दृष्टीने काही पावलं आम्ही उचलले होते, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्या त्याच्यामुळे आम्हाला ते काम करता आलं नाही. परंतु सगळ्या आता तांत्रिक अडचणी सगळ्या दूर होऊन आपल्याला काही सहकार खात्याचे पत्र प्राप्त झाले, त्यानुसार आपणही पुढे काम करू शकतो. आणि येत्या जनरल मीटिंगमध्ये पुढील कामाच्या खर्चासाठी जी वाढीव एस्टिमेट करणं वगैरे त्यासाठी आम्ही संचालक मंडळाने बहुमताने मान्यता दिली. त्यावेळेस बहुमताने मान्यता आम्ही 4-5 जणच होतो, मग 4-5 जणांनी ती मान्यता दिली, त्यांनी तो विषय मंजूर केला. आणि बाकीचा समजा या नवीन ठिकाणी 3-4 कोटी रुपयाची जागा घ्यायची, तिथे 1-2 कोटी फर्निचरला घालायचं आणि ते काम घ्यायचं. म्हणजे गेल्या 5 वर्षात हेच विद्यमान चेअरमन विरोधी असताना त्यांनी विरोध केला. त्यांनी स्वतःच काल सांगितलंय का माझ्या तक्रार अर्ज मी काय 17 साली त्यांनी तक्रार अर्ज दिला होता, तर त्या तक्रार अर्जामुळे काय झालं, ज्या आम्हाला पुढे मान्यता लागत होत्या त्या मान्यता मिळण्यास उशीर झाला. आता त्यांनी सांगितलं 56 सालापासून इमारत आहे, परंतु यांच्या तक्रार अर्जामुळे मंजुऱ्या भेटण्यास विलंब झाला, या गोष्टी ते सांगत नाही. म्हणजे आणि आता सगळ्या बाबीत पूर्ण झाल्या, आता ज्यांनी तक्रार केलं सगळ्या मान्यता पूर्ण आल्या, बिल्डिंग फंडात जास्त प्रमाणात रक्कम जी आवश्यक बिल्डिंगच्या कामासाठी तेवढी रक्कम आम्ही टाकून ठेवली. बिल्डिंग फंडात रक्कम आहे, मान्यता आलेला आहे. गेल्या संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये आम्ही त्याला मान्यता पण दिली. मग चेअरमन आणि या विद्यमान संचालक मंडळांनी ह्या बिल्डिंगकडे लक्ष दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही मार्केटमध्ये जागा घेणार, 2-3 कोटी रुपये घालणार, परत तिला फर्निचर करणार, 4-5 कोटी सभासदांचे वाया घालण्यापेक्षा, कारण ऑफिसची जी ऑफिससाठी जे इन्व्हेस्टमेंट करायला ती डेड इन्व्हेस्टमेंट आहे, त्याच्यापासून संस्थेला काही उत्पन्न मिळणार नाही. आमचा हा प्रामाणिक उद्देश आहे. आणि त्याच रकमेमध्ये आपली संस्थेची जी इमारत आहे, 4 मजली इमारत आहे, इकडं ऑफिस तयार होईल आपलं ह्या जागेमध्ये. पुन्हा आपली पार्किंगसाठी जागा आहे आणि प्रशस्त जागा आहे, येण्यासाठी 18 फुटाचा मोठा रस्ता आहे. आणि आम्ही जे मीटिंगमध्ये जो विषय मांडला का ऑफिसला किरकोळ खर्च करून 5 लाखापर्यंत, 5 लाखाच्या ऐवजी 5 लाख लागू, 7 लाख लागू, चांगल्या कामासाठी आम्ही विरोध करू शकत नाही. संस्थेचं ऑफिस होतं ही चांगली बातमी, स्वतःच्या जागेत होतं, आपल्याला कोणाला भाडं द्यायचं नाही आणि ऑफिस होतं त्यासाठी 5 लाखाच्या ऐवजी 7 लाख लागले ऑफिससाठी तर आमचा विरोध नसणार आहे. आणि काल त्यांनी सांगितलं की रस्त्यासाठीच 5 लाख रुपये संपून जातील, तर ते एवढे अज्ञान नाही, पण ते का दाखवतात ते आम्हाला समजा ना. कारण बिल्डिंगच्या राहिलेल्या कामामध्ये रस्ता असेल, वॉल कंपाऊंड असेल, बिल्डिंगचे वरचं काम असेल, ह्या बाबतीत आम्ही प्लॅन एस्टिमेट तयार करणं, नवीन सध्याच्या DSR रेटनुसार प्लॅन करणं, ते टेंडर करणं, या बाबी सगळ्या त्यांनी करायला पाहिजे. आता त्यांचं बहुमताने त्यांचे सत्ता आहे तर त्यांना विरोध करायला कोणी नाही आणि चांगल्या कामात आम्ही पण कोणी विरोध करणार नाही. संस्थेची जर इमारत जीवित होत असेल तर आम्हाला विरोध करायचं काय कारण नाही. इथे ऑफिस करण्यामागे आमचा एकच उद्देश होता की इथे जर ऑफिस झालं तर इथं आपल्या कर्मचाऱ्यांची, सभासदांची वर्दळ चालू होईल, ह्या कामाला चालना भेटल. आज तुम्ही ही जागा सगळ्या मंजुऱ्या झाल्या, आर्थिक तरतूद केलेली आहे, हे सोडून तुम्ही बाहेर घेऊन राहिले, म्हणजे तुम्ही ही जागा मग तुम्ही फक्त सत्तेत येण्यासाठीच तुम्ही साईज्योतचा मुद्दा उपस्थित केला होता का, असा आमचा प्रश्न आहे. जर साईज्योतमध्ये आता ही रेस्टॉरंटसाठी जागा होती, परंतु मागील आम्ही संचालक मंडळ असताना आम्ही रेस्टॉरंट ऐवजी इथं ऑफिस करावं असं आमचं सर्वानुमते ठरलं होतं. त्या दृष्टीने काही पावलं उचलले आम्ही. आणि इथं रेस्टॉरंटसाठी समोर 40 बाय 40चा हॉल आहे, इथं 40 बाय 20चा एक हॉल आहे, इथं मिटिंग हॉल होऊ शकतो. पुढे सभासदांसाठी जाण्या येण्यासाठी किंवा या सगळ्या गोष्टी ऑफिससाठीच्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथं पूर्ण होऊ शकतात. परंतु त्यांची बाहेर जागा घेण्यामागे काय हेतू आहे आम्हाला समजा ना. आमचा एकच प्रामाणिक हेतू आहे का आपल्या सभासदांचे पैसे वाचतील आणि आपल्याला ही जागा आपल्याला जीवित होईल. एखादा ताजमहाल बांधला आणि तिथं कोणीच गेलं नाही तर ते पण खंडर होणार आहे. कारण आपली जागा इतके वर्ष बंद पडून राहिली. आता हे तळमळीचे समजा चेअरमन आहे, त्यांच्या काळात मान्यता आहे, त्यांना आर्थिक तरतूद आम्ही करून ठेवली, त्यांनी हे काम करायला काही अडचण नाही असं आमचं मत आहे. आणि इथं ऑफिस करायला काहीच अडचण नाही, आपल्याला इथं कोणाला भाडं द्यायचं नाही, काही नाही. जो किरकोळ खर्च होईल, समजा 5 लाख लागू, 7 लाख लागू, आम्हाला त्याचा विरोध आम्ही करायचं काही कारण नाही. त्यांनी इथं काम करावं, संस्थेच्या स्वतःच्या जागेत स्वतःचं ऑफिस करावं आणि बाकीचं राहिलेलं काम त्यांनी ज्या बाकीच्या पूर्तता आहे कायदेशीररित्या करून घ्यावं असं आमचं म्हणणं आहे.
असं सर्व सभासद तरी आम्ही सर्व सभासदांना पण एक आवाहन करतो, काल त्यांनी ज्या व्हिडिओ क्लिपमध्ये या हॉलमध्ये त्यांनी दाखवायला पाहिजे होतं इकडे एवढं हॉल, इकडे ऑफिस होऊ शकतं, त्यांनी का दाखवलं नाही आम्हाला एक प्रश्न पडला. आणि सभासदांना मी विनंती करतो त्यांनी इकडे येऊन पाहावं, आज एवढा मोठा हॉल आहे, एवढं मोठी मिटिंग हॉल होऊ शकतो आणि या इकडं संस्थेचं एक चालना भेटेल पुढील कामाला, सभासद येतील, कर्मचारी येतील, जागा स्वच्छ होईल आणि राहिलेल्या जी तरतूद केली त्या तरतुदीमध्ये काम पूर्ण होईल आणि ही आपली जीवित इमारत पुन्हा पुनर्जीवित होईल असं आमचं म्हणणं आहे. म्हणजे आता दिशाभूल कोण करतोय, सभासदांनी समक्ष येऊन पाहावं आणि निर्णय घ्यावा असं आमचं पण मत आहे.
संस्थेचे माननीय चेअरमन काल या ठिकाणी आले होते, संचालक मंडळ व चेअरमन. त्यांनी या ठिकाणी सभासदांना आवाहन केलं होतं की या ठिकाणी येऊन तुम्ही जागा बघा, संस्थेच्या कार्यालयासाठी कुठे जागा आहे का. तर आज आम्ही संस्थेचे सभासद सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. तर हा जो हॉल आपल्याला या ठिकाणी दिसतोय हा हॉल 40 बाय 40चा हॉल आहे, अतिशय प्रशस्त असा हॉल आहे. तसंच पाठीमागं मिटिंग हॉल सुद्धा जागा आहे. तर माझी चेअरमन साहेबांना विनंती आहे, आपण उगाचच एखाद्या गोष्टीचा जास्त हट्ट करण्यापेक्षा जर सभासदांचा खरंच तुम्हाला विरोध आहे, आम्ही जनरल मीटिंगमध्ये जो विरोध केला हा सभासदांच्या हक्कासाठी केलेला आहे व तुम्ही जी जागा सांगताय, जी जागा सुचवलेली आहे ती शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी अजिबातच नाहीये. त्या जागेचा विषय असा आम्हाला लक्षात येतो की ते तुमचं पूर्ण काही जे काही आहे ते सगळं ठरलेलं आहे व ते घेण्यासाठी तुम्ही हट्ट करत आहात, अशी आमची एक भावना तयार सभासदांमध्ये झालेली आहे. तर आम्ही या ठिकाणी सर्व सभासद या ठिकाणी आलो. ही जी जागा आहे ही रेस्टॉरंटसाठी सुचवलेली जागा आहे असं तुम्ही सांगतात, परंतु या ठिकाणी रेस्टॉरंट चालूच शकत नाही, कारण ही जागा जी आहे रस्त्यापासून आतमध्ये आहे. संस्थेचं कार्यालय या ठिकाणी अतिशय चांगलं कार्यालय होऊ शकतं व या ठिकाणी जर सभासदांचं येणं जाणं वर्दळ जर वाढली तर ह्या जागेची स्वच्छता सुद्धा राहील. आणि आपणच संस्थेची निवडणूक पार पाडल्यानंतर सांगितलं होतं की संस्था फार मोठी आहे, मला सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं आहे. जर आम्ही जर सभासद इतके सभासद तुम्हाला विरोध करत आहे, जर आज तुमच्या विरोधात किंवा तुमच्या निर्णयाच्या विरोधात 400-500 लोकांनी सह्या केलेल्या आहेत, अजून सुद्धा लोक सह्या करत आहेत, मग तुम्ही हा हट्ट कशासाठी करतायत हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि आमचे एक मित्र सभासद प्रफुल्ल नागपुरे यांनी सभेमध्ये सांगितलं की या ठिकाणी शेजारी बिअर बार आहेत, परंतु त्यांनी फक्त बिअर बारच बघितली, त्यांनी शेजारी असलेल्या रिलायन्सचा मॉल नाही बघितला, शेजारी असलेलं शासकीय विश्रामगृह नाही बघितलं, शेजारी असलेलं हाकेच्या अंतरावर असलेलं पोलीस स्टेशन नाही बघितलं, इथं समोर सिटी मॉल आहे, लोढाचा मॉल, एवढे मोठे मोठे मॉल या ठिकाणी आहे. फक्त बिअर बारकडं लक्ष सभासदांचं खेचायचं आणि कुठला तरी विषय होऊन द्यायचा नाही. आम्ही आज जे काही मागणी करतोय ही फक्त सभासदांच्या हितासाठी आणि संस्थेचे 2-2.5 कोटी रुपये वाचण्यासाठी आमची मागणी आहे. या पैशातून तुम्ही जे सभासदांना आश्वासन दिलेलं आहे की आम्ही 5% दराने तुम्हाला कर्ज वितरण करू किंवा साईबाबा संस्थांमधील जे कंत्राटी कायम कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना ब वर्ग करण्याचं जे आश्वासन, असे अनेक आश्वासनं तुम्ही दिलेले ते तुम्ही पूर्ण करावे, त्याचा आमचा पूर्ण पाठिंबा राहील.
माननीय चेअरमन विठ्ठलराव पवार यांनी जे काल व्हिडिओ बाहेर सादर केला, लोकांना आमचे जे सभासद संस्थेचे त्यांची दिशाभूल करण्यासाठी त्यांनी सांगितलं का या जागेत काहीच नाही आहे, कोणती सुविधा नाही आहे, काहीच नाही आहे. सदर बिल्डिंगचं काम ज्या वेळेस मंजुऱ्या घेण्याचं किंवा काम करण्याचं हे मागील संचालक मंडळांनी ज्या चालू केलं होतं त्यावेळेस हेच विठ्ठल पवार हे त्यांना विरोध म्हणून कोर्टामध्ये गेले, सदर ठिकाण अजून वेगवेगळ्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांची बिल्डिंग पूर्ण बंद पाडली, त्यांनी काम बंद पाडलं. त्यावेळेस विठ्ठल पवार यांना संपूर्ण बिल्डिंगची माहिती होती आणि आजही त्यांना पूर्ण माहिती आहे बिल्डिंगची, काम कुठं आलेलं आहे, किती बाकी आहे, किती खर्च अपेक्षित आहे, सगळं काही आहे. आणि राहिली प्रश्न त्यांनी ऑफिसचा जो विषय घेतला तर ऑफिसला हा किरकोळ खर्च हा फक्त ऑफिस पुरता मर्यादित केला होता आणि सदर बिल्डिंगचा बाकीचा खर्च हा इमारती फंडीमधून तो करायचा आहे. हे दोन वेगवेगळे मुद्दे आहे, पण हे दोन्ही मुद्दे एकत्र करून ते मुद्दाम काही सभासदांची दिशाभूल करत आहे. आणि त्यांनी प्रत्यक्ष जो बिल्डिंग काल दाखवली ती आप्पासाहेब कोतेंच्या पाटलांच्या काळामध्ये ती 40 वर्षापूर्वी झाली बिल्डिंग, त्यांनी ती बिल्डिंग दाखवून डायरेक्ट म्हणजे खोटा दिशाभूल करून राहिले ते. प्रत्यक्षात बिल्डिंग वेगळी आहे ऑफिससाठी आणि जे दाखवताय ती बिल्डिंग वेगळी दाखवताय ते. ते सदर संपूर्ण माझी पूर्ण काकांना विनंती सभासदांना त्यांनी प्रत्यक्ष यावा, इथं दोन्ही बिल्डिंगचा अभ्यास करावा आणि मग निर्णय घ्यावा. आणि आम्ही जे काय अभियान राबवलंय सह्यांचं, सह्या करून सदर या निर्णयाला किंवा जे नवीन खर्च करता येते चेअरमन नवीन बिल्डिंग घेण्यासाठी, त्याला संपूर्ण विरोध दर्शवून सगळ्यांनी त्याला आम्हाला साथ द्यावी.
ज्ञानी चेअरमन आणि सर्व सभासदाचे लाडके म्हणणारे चेअरमन यांना मी एक मित्रत्वाचा सल्ला देतो आणि तो सल्ला असा देतो की तुम्ही जे कालचे जे सोशल मीडियामधून आपली प्रसिद्धी केली, त्या प्रसिद्धीला ऑफिसचं कारण, बिल्डिंगचं अनेक अडचणी तुम्ही सभासदापुढं मांडल्या आणि त्या सभासदापुढं मांडताना तुम्ही जे तुमचं ट्रॅक्चर आणि तेच मुद्दा जो दाखवला तो आम्हाला कितपत योग्य आणि तुम्ही केल्यामुळं, आव्हान केल्यामुळं आम्ही प्रत्यक्ष पाहणी करीत आहोत. आम्ही आता ऑलरेडी ज्या ठिकाणी तुम्ही सांगितलं या ठिकाणी कार्यालय आहे का हा प्रश्न केल्यानंतर आम्ही स्वतः येऊन या ठिकाणी कार्यालयाची पाहणी केली. वास्तविक पाहता तुम्ही जे म्हणतात का या ठिकाणी रेस्टॉरंट आहे किंवा हे आहे, आपल्या घरातला प्लॅन आणि आपली संस्था मालकीची आहे, हिचा प्लॅन कुठं काय रेनोव्हेशन करायचा याच्या मंजुरी आता आपण स्वतः चेंज करू शकतो. हे आपल्या हातातला मुद्दा आहे, हा काय बाहेरचा मुद्दा नाही का याला वरून गव्हर्नमेंटची मान्यता नाही आली का हे काहीच बदल करता येत नाही. हे शासनाने जे काढलं का त्याप्रमाणे तर नाही केलं, हे तो आपसात बदल करता येतो ना. ऑफिससाठी योग्य जागा आहे, 40 बाय 40ची मोठी जागा आहे. बघा बरंचसं काम झालेलं आहे, इथं खाली फडच्या पण आहे, त्यानंतर खिडक्या पण बसवलेल्या आहे, वरती सगळं सोयीस्कर झालेलं आहे. मला असं माझ्या माहिती अनुसार सगळं योग्य वाटतंय आणि वास्तविक पाहता पाठीमागं मीटिंग हॉल करता येईल आणि मोठं असं ऑफिस या ठिकाणी प्रसिद्ध म्हणजे एकदम योग्य असं ऑफिस इथं उभं राहू शकतं. आणि या ऑफिस ऑफिसचा उपयोग हा सर्व सभासदांना योग्य होईल असं आम्हाला वाटतं. आणि हाक्याच्या अंतरावर, हवेपासून हाक्याच्या अंतरावर 100 फुटाच्या अंतरावर आहे. राहिला मुद्दा त्यांचा म्हणजे सुरक्षेचा विषय. सुरक्षेचा विषय म्हणजे शेजारी तर मी बघितला तर स्वतः साईडला मॉल आहे, समोर मॉल आहे, या बाजूला मॉल आहे, बारचा पोलीस स्टेशन जवळ आलं, साईप्रसाद जवळ आलं. या ठिकाणी साईप्रसादाचे कर्मचारी असो, महिला असो, 11-11 12-12 वाजता या ठिकाणून जातात, याच रोडनी जातात, कोणी निमगावला जातं, कोणी सावळीला जातं, कोणी वाडीला जातं. या सगळ्या प्रकारचे येण जाणार महिला मंडळ हे 11 वाजता सुटतात तिथून. आणि संस्थेचा कारभार हा रात्री चालणार नाही. 10 ते 6 आहे, या वेळेत तर दिवस असतो. रात्रीच्या वेळेस संस्थेचं कार्यालय चालत नसतं. कार्यालयाची वेळ बघा. माननीय लाडके चेअरमनने आमचे जे विधान केलं की असुरक्षता, असुरक्षता कशाला म्हटलं जातं? त्या ठिकाणी रात्रीची वेळ आहे, त्या ठिकाणी जाण्या येण्याची अडचण आहे, खूप काही रहदारी आहे, काही गोष्टीच्या. आणि काही त्यांचं म्हणणं आहे बारचं दिवसा काही लोक पिऊन रस्त्यावर तर काही इकडे तिकडे हिंडतील ना. हा रस्ता दोन्ही बाजूने भिंत दिसली मला, भिंत आहे मोठी अशी, दोन्ही बाजूला सिक्युरिटी कंपाऊंड आहे, मधून आपला रस्ता झाल्यानंतर एकदम सिक्युरिटी, तिथून उतरल्यानंतर कर्मचारी सिक्युरिटीत येऊ शकतो. हे मी जाहीर आव्हान देतो त्यांना की तुम्ही स्वतः चांगला अभ्यास करा यावरचा, आणि तुमच्या हातात सत्ता आहे, पाहिजे तशी संरक्षण भीत अजून वाढून घ्या आणि गेट करा, आपलं सिक्युरिटी ठेवा. तिथून आपलं कोणी सभासद येऊ तो आतमध्ये सिक्युरिटीत येऊ शकतो ना. मी सहज असं तिकडून आलो, मध्ये घुसलो, घुसल्यानंतर मी पहिले यायलो कुठं बाहेर, इकडं कुठं बाहेर दिसेना, दोन्ही बाजूला भिंती. मी तर 2 मिनिटात इथं आलो, मला तर काही वाटलं नाही दोन्ही बाजूला आहे म्हणून. त्या म्हणजे त्या रस्ता जो आहे तर 2 मिनिटात झाक्याच्या अंतरावर मला काय असं म्हणजे बाहेरचं त्याचं काय एवढं काही लक्षात आलं नाही. असे जे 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 व्यवसाय असतात, व्यवसाय दृष्टीने प्रत्येक ठिकाणी चाललेलं असतं. मग आपण काय ते बाहेरचा विरोध थोडाच करायचा आहे, शासन नाही करू शकत, आपण काय करू शकतो? बारचा आणि या कार्यालयाचा एक तीळ मात्र संबंध नाही, हे मी तुम्हाला सगळ्या सभासदांना विनंती करून सांगतो आणि कळकळीची विनंती आहे, आवाहन करतो प्रत्यक्ष या आणि माननीय चेअरमन साहेबाला विनंती करा काही योग्य आहे की नाही हे तुम्ही स्वतः सभासदांनी सुद्धा येऊन पाहायचं. मला सगळे आम्ही जे सभासद लोक आलो हे तर आम्हाला योग्य वाटलं. हे जर चालू झालं तर आपल्या सभासदात 2 पैसे वाढ होईल, 5% चेअरमन साहेब आपल्याला करतील, त्याच्यानंतर 50% बिगर व्याजी देणार आहे, या सगळ्या 50,000 रुपये बिगर व्याजी देणार आहे. 15 किलो साखर द्या, 50 किलो साखर आहे, 15 किलो तेलाचा डबा आहे. एवढं मोठं करायचं म्हटलं इकडं खर्च करण्यापेक्षा इथं सभासदांना काम आहे ना हो साहेब. माननीय चेअरमन साहेबांनी जो हट्ट पकडला त्याच्यामुळे ती गोष्ट आली. आम्ही तर जनरल मीटिंग मध्ये तुम्ही या 5 लाखात दिला, आम्ही तुम्हाला 10 लाखाचं देतो, तुम्ही बिल साजरं करा, तिथं काय असेल ते करायचं. 5च्या ठिकाणी 12 लाख 10 लाख 7 लाख तुम्हाला बिल साजरं करायचे ना, तुम्हाला कुठे इकडे तिकडे काय करायचंय? जे समजा मुरुम टाकला किंवा डांबरीकरण केलं, त्याचं टेंडर निघाल, टेंडर निघाल्यानंतर त्याचे परिपत्रक काढले, जे असेल ते लिगली होणार तुमच्याकडून. तुम्ही एवढे पारदर्शकता आहे ना, मग पारदर्शकतात काम होईल ना हे सगळं. ठिकाणी कार्यालय व्हावा असं आमच्या सगळ्या सभासदाचं आणि माझी स्वतःची या माननीय लाडके चेअरमनला विनंती.
आमचे जे चेअरमन आहे विठ्ठल पवार हे सभासदांची दिशाभूल करत आहे. आमच्या ह्या नवीन बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे, रेस्टॉरंटच्या जागी ऑफिस करा असं आमचं म्हणणं आहे. परंतु त्यांनी काय केलं, दिशाभूल केली. जी 40 वर्षापूर्वी जी बिल्डिंग आहे ती बिल्डिंग आप्पासाहेब कदमच्या काळातली, त्या बिल्डिंगचा तो सापळा त्यांनी तो दाखवला आणि दिशाभूल करू राहिले सभासदांची. ते आमचं सर्वांना सभासदांना म्हणणं आहे का तुम्ही इथं या, इथं जागा पाहून घ्या, का कुठं रेस्टॉरंट आहे, कुठं जागा आहे, काय सगळं पाहून घ्या आणि रेस्टॉरंटच्या जागेमध्येच ऑफिस करा, आमचं असं असं म्हणणं आहे. परंतु पवार यांचं, विठ्ठल पवार यांचं म्हणणं आहे का कनकूर रोडला कुठेतरी जागा आहे तीच त्यांना का घ्यायची, त्यांचा का अट्टा असे हेच आम्हाला समजत नाही. आमचे एक सभासद मित्र आहे, त्यांनी जनरल मीटिंगमध्ये विरोध केला का ही जागा कशी महिलांसाठी असुरक्षित आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे सभासद इथं यावं, इथं यावं पाहावा का इथं संस्थेचं वॉल कंपाऊंड आहे पूर्ण, 18 फुटाचा रोड आहे, शेजारी विश्रामगृह आहे, त्याच्यानंतर रिलायन्सचा मॉल आहे, शेजारी लॉर्डांचा मॉल आहे, शेजारी पोलीस स्टेशन आहे आणि प्रसादलयाच्या ज्या महिला रात्री 11 वाजता सुटतात त्यांना नाही कोणती भीती. परंतु ह्या सभासदांना काहीतरी वेगळं सांगून यांनी मीटिंगमध्ये त्यांना कसं बोलायचं हे चेअरमननी शिकवलं आणि मग त्यांनी तो विरोध केला. इथं कोणत्याही प्रकारची असुरक्षता नाही, काहीच नाही. शिर्डी शहरामध्ये पूर्ण कोणत्याही याच्यामध्ये आपलं हे बार आहे, मग आता कुठेही जागा आहे का, परंतु यांचं सभासद दिशाभूल करण्याचं काम चालू आहे फक्त, दुसरं काहीच चालू नाही.
चेअरमन साहेबांना माझी विनंती आहे, जी नवी बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये रेस्टॉरंट दाखवलेलं आहे. आपल्या हातात परमिशन घेण्यासाठी बरेच ओळखी आहे, आपण त्या परमिशन घेऊ शकता, कारण आपली सत्ता आलेली आहे. आता 40 बाय 40 हॉल आहे पाठीमागं, पण आम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहिलं, मी तर प्रत्यक्ष तिथं आज पहिल्यांदा आलो. 18 फुटाचा रस्ता आहे इथं आणि 100च फुटावर फक्त ही बिल्डिंग आहे आणि काही कोटीची प्रॉपर्टी तिला आज नवीन रूप प्राप्त होईल, हे फक्त तुमच्या हातात आहे, तुम्ही करू शकता. तुम्ही तो अट्टा सोडून द्यावा आणि नवीन बिल्डिंग मध्ये जे रेस्टॉरंटची जी जागा आपण ठेवलेली मागच्या लोकांनी ती आपण चेंज करून तुम्ही ते ऑफिस चालू करा ना. म्हणजे आपण जे बाहेर 2-4 कोटी रुपये जे घालणार आहे त्याच्याऐवजी तुम्ही सभासदांना 5% द्या, तुम्ही काय 50,000 रुपये दे बिगर व्याजी देणार होते ते द्या, पण तो मागचा त्याने हट्टा सोडून द्यावा आणि इथं आपल्या जागेत त्यांनी ऑफिस चालू करावे. म्हणजे आपल्या बिल्डिंगला नवीन काहीतरी स्वरूप प्राप्त होईल, लोक इथे येतील, लोकांना पण पाहायला भेटेल. असे बरेचसे सभासद त्यांनी अजून ही जागाच पाहिलं नाही. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा ही जागा आज पाहिली. ही जागा खूप जवळ आहे, ती काय लांब नाहीये. ते दिशाभूल करता इथं रेस्टॉरंट आपलं इथं साईडला हॉटेल आहे, काहीतरी इथं लेडीजला त्रास होतो. मी प्रत्यक्ष देऊन पाहिलं की कोणताही त्रास होऊ शकत नाही. इथं 18 फुटाचा रस्ता येण्यासाठी इथून समोरून बिल्डिंग दिसतीस आपली संस्थांची.
तरी त्यांनी हा हट्टा सोडून इथे ऑफिस चालू करावी अशी मला त्यांची नम्र विनंती.
मी असं बोलतो चेअरमन साहेबाला, चेअरमन साहेबांनी जी जागा आता बघितलेली कनकूर रोडला, म्हणजेच लग्न हिने जमवलेलं आहे, हुंडा पण ठरलेला आहे, हुंडा घेणं बाकी आहे. तो हुंडा तिने थोडं थांबावा. पहिली ही जी आहे बिल्डिंग हिची पूर्तता करावी, हिच्यात थोडाफार हुंडा भेटन त्यांना.